विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 11 फेब्रुवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देखील देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, चर्चेत असलेला धोलपूर करौली टायगर रिझर्व्ह DTR खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात स्थित आहे? ओडिसा, महाराष्ट्र, हरियाणा की राजस्थान? याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. राजस्थानचे वन व पर्यावरण मंत्री यांनी अलीकडेच विधानसभेत सांगितले की धोलपूर करौली टायगर रिझर्व्हमधील गावांच्या रहिवाशांना त्यांच्या संमतीशिवाय विस्थापित केले जाणार नाही. मॅपमध्ये राजस्थान बघून घ्या. स्थापना झाली 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे, राजधानी आहे जयपूर, जिल्हे आहेत 41, क्षेत्रफळ आहे 3,42,239 चौरस किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंदरा हिल्स, रणथंबोर, सरिस्का. महत्त्वाची धरणे आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर. लोकसभेचे एकूण 25 जागा आहेत, राज्यसभेच्या 10 तर विधानसभेच्या एकूण 200 जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, IOCने इराणमधून कोणाला आपली पहिली महिला सदस्य म्हणून निवडले आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन बी, सोराया आघाई हाजी आगा यांना या ठिकाणी निवडले आहे. लक्षात घ्या, जागतिक क्रीडा प्रशासनासाठी एक ऐतिहासिक टप्पा गाठत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने इराणमधून आपली पहिली महिला सदस्य निवडले आहे. इराणी बॅडमिंटन खेळाडू सोराया आघाई हाजी आगा यांची 4 फेब्रुवारी 2026 रोजी इटलीतील मिलान येथे झालेल्या 125व्या IOC सत्रादरम्यान निवड करण्यात आली. या निवडीसोबतच त्या IOCच्या सध्याच्या सर्वात कमी वयाच्या सदस्यही ठरल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशाने खाबारोस्क अणु पाणबुडी लॉन्च केली? याचं उत्तर आहे रशिया. रशियाची कॅपिटल आहे मॉस्को, करन्सी आहे रशियन रुबेल, प्रेसिडेंट आहे व्लादिमीर पुतीन. रशियाने आपली नवीनतम अणुचलित पाणबुडी खाबारोस्क लॉन्च केली आहे, जी अणुसक्षम अंडरवॉटर ड्रोन पोसेइडन वाहून नेण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये पोसेइडनला अनेकदा डूम्सडे ड्रोन असेही म्हटले जाते. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आमचं कंटेंट आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि खाली हाय बटनावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवेल. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशामध्ये 2025मध्ये विक्रमी 155 अब्ज डॉलरचा व्यापार झाला आहे? रशिया, जपान, चीन. तर याचं योग्य उत्तर आहे चीन. कॅपिटल आहे बीजिंग, करन्सी आहे रेनमिनबी, प्रेसिडेंट आहे शी जिनपिंग. भारत चीन द्विपक्षीय व्यापार 2025मध्ये विक्रमी 155.6 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचला असून मागील वर्षाच्या तुलनेत 12% वाढ दर्शवतो.
यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात AI आधारित आक्रमक वनस्पतींची ओळख पटवण्यासाठी निओफ्लोरा ID app launch करण्यात आले? गोवा, केरळ, ओडिसा की यापैकी कोणतेही नाही? तर ते जे राज्य आहे ते आहे केरळ. लक्षात घ्या, केरळने निओफ्लोरा ID app launch केले आहे, जे आक्रमक वनस्पतींच्या प्रजातींची वास्तविक वेळेत ओळख आणि नकाशांकन करण्यासाठी AIचा वापर करते. केरळ मॅपमध्ये बघून घ्यायचं आहे. केरळ आहे या ठिकाणी. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. एकूण जिल्हे आहेत 14, क्षेत्रफळ आहे 38,863 चौरस किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मटिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलंट व्हॅली. महत्त्वाची धरणे आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडला. विधानसभेचे 140 जागा आहेत, लोकसभेच्या 20 तर राज्यसभेच्या एकूण 9 जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न, कोणाच्याद्वारे लिहिलेल्या नवीन पुस्तक रिक्लेमिंग इन्क्रेडिबलचे प्रकाशन करण्यात आले? चेतन सिंग, श्रद्धा पाठक, नवीन कुंडू की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे नवीन कुंडू. लक्षात घ्या, नवीन कुंडू यांचे नवीन पुस्तक रिक्लेमिंग इन्क्रेडिबल भारताच्या पर्यटन क्षेत्राला 2047पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरचा उद्योग बनवण्यासाठी एक रणनीतिक दृष्टिकोन मांडते. पुढील प्रश्न, अलीकडे 2026 हिवाळी ऑलिम्पिकचे आयोजन कोण करणार आहे? France, Italy, Germany. तर याचं योग्य उत्तर आहे इटली. लक्षात घ्या, 2026 हिवाळी ऑलिम्पिक हे जगातील सर्वात मोठ्या जागतिक क्रीडा आयोजनांपैकी एक आहे. अधिकृतपणे यांना मिलानो कोर्तिना 2026 असे म्हटले जाते. हे खेळ 6 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी 2026 दरम्यान इटलीमध्ये आयोजित केले जातील. इटलीची कॅपिटल आहे रोम, करन्सी आहे युरो आणि प्राईम मिनिस्टर आहे जॉर्जिया मेलोनी. पुढील प्रश्न, अलीकडे 24व्या भारत अमेरिका संयुक्त तांत्रिक गटाच्या संरक्षण सहकार्यांशी संबंधित पूर्ण बैठक कुठे झाली आहे? मुंबई, नवी दिल्ली, अहमदाबाद की यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. लक्षात घ्या, संरक्षण संशोधन व विकास संघटना म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने दिल्लीमध्ये 24व्या भारत अमेरिका संयुक्त तांत्रिक गटाच्या पूर्ण बैठकीचे आयोजन केले. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात भूमी मालकी प्रक्रिया डिजिटल व वेगवान करण्यासाठी ऑटो म्युटेशन सुरू करण्यात आले आहे? कर्नाटक, ओडिसा, राजस्थान की यापैकी नाही? तर हे जे राज्य आहे ते आहे कर्नाटक. लक्षात घ्या, कर्नाटक राज्यात स्वयंचलित मालमत्ता परिवर्तन प्रणाली लागू करण्यात येत आहे, ज्यामुळे व्यवहार नोंदणी होताच मालकी नोंद तत्काळ अद्ययावत होईल. वेगळ्या बदलासाठी अर्ज करण्याची आवश्यकता राहणार नाही. कर्नाटक मॅपमध्ये कुठे आहे? तर लक्षात घ्या, कर्नाटक आहे या ठिकाणी.
स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहे सिद्धरामय्या. राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. राजधानी आहे बेंगलुरू. जिल्हे आहेत 31. क्षेत्रफळ आहे 1,91,791 स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, 80 आणि बॅनरघट्टा. महत्त्वाची धरणे आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णराजा आणि नारायणपूर. विधानसभेच्या 224 जागा आहेत, लोकसभेच्या 28 तर राज्यसभेच्या एकूण 12 जागा आहेत. पुढील प्रश्न, अलीकडे IIFCLच्या व्यवस्थापकीय संचालक पदाची जबाबदारी कोणाकडे देण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, रोहित ऋषी यांकडे. लक्षात घ्या, बँक ऑफ महाराष्ट्राचे माजी कार्यकारी संचालक रोहित ऋषी यांची इंडिया इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स कंपनी लिमिटेडची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, कोणत्या बँकेने लघु व मध्यम उद्योगांसाठी कोणतीही हमी न घेता रूफटॉप सोलर कर्ज सुरू केले? HDFC bank, ICICI bank, Axis bank यापैकी कोणीही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ॲक्सिस बँक. लक्षात घ्या, ॲक्सिस बँकेने लघु व मध्यम उद्योगांना छतावर सौर ऊर्जा स्वीकारण्यासाठी मदत करण्याच्या उद्देशाने कोणतीही हमी न घेता कर्ज योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत MSME उद्योगांना 10 लाख रुपयांपासून 2 कोटी रुपयांपर्यंत हमीविना कर्ज मिळू शकते, ज्याची परतफेड कालावधी 4 ते 7 वर्ष इतकी लवचिक ठेवण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, ICC Under 19 World Cup 2026 कोणी जिंकला? उत्तर आहे भारत. लक्षात घ्या, भारताने अंडर 19 विश्वचषकाचे विजेतेपद जिंकले आहे. अंतिम सामन्यात टीम इंडियाने इंग्लंडचा 100 धावांनी पराभव केला. हे टीम इंडियाचे विक्रमी सहावे अंडर 19 विश्वचषक विजेतेपद आहे. यापूर्वी भारताने 2000, 2008, 2012, 2018 आणि 2022मध्ये अंडर 19 विश्वचषक जिंकला होता. यानंतर आता कालचे जे प्रश्न आहेत त्यांची रिव्हिजन करूयात. अलीकडे भारताचे देवनीमोरी बुद्ध अवशेष प्रथमच कोणत्या देशात पाठवले गेले? श्रीलंका. आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिवस कधी साजरा करण्यात आला? 4 फेब्रुवारी. कोणत्या भारतीय खेळाडूने आपले पहिले PSA कांस्य स्तराचे किताब जिंकले? अनाहत सिंग. अलीकडे सहावी बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप कुठे सुरू झाली? चीन. जगातील सर्वात मोठ्या प्लास्टिक प्रदर्शनांपैकी एक असलेल्या प्लास्ट इंडिया 2026चे उद्घाटन कुठे झाले? नवी दिल्ली. केंद्रीय गृहनिर्माण व सहकार मंत्री अमित शहा यांनी कुठे भारत टॅक्सीचे उद्घाटन केले? नवी दिल्ली. 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरला? स्पेन. भूतानच्या महाराणीला कोणत्या राज्यात सोल्जर ऑफ ह्युमॅनिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आसाम. कोणत्या राज्यात आपल्या प्रकारातील पहिला महिला नेतृत्वाखाली औद्योगिक पार्क उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले? कर्नाटक. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कोणत्या देशात माउंट अकोंगाऊसाठी एका संयुक्त मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला? अर्जेंटिना.
यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, चर्चेत असलेला धोलपूर करोली टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात स्थित आहे? ओडिसा, महाराष्ट्र की राजस्थान, हरियाणा? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी मटेरियल हवं असेल तर 5000 प्रश्न, 150+ ऑनलाईन टेस्ट फक्त 160 रुपयामध्ये मिळेल. यामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी असेल आणि जसे की जानेवारी, फेब्रुवारी ते डिसेंबर 2026 पर्यंतच्या चालू घडामोडी याच कंटेंटमध्ये ॲड केला जाईल. ज्यांनाही हवं असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा आणि हा कोर्स परचेस करताना न्यू 20 हा कुपन कोड यूज करायचा आहे. 40 रुपये डिस्काउंट तुम्हाला मिळेल. दररोज चालू घडामोडी क्विज सॉल्व करायचे असेल तर हा QR code scan करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली सकाळी 6 वाजता आपला व्हिडिओ येत असतो. जर व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खाली हाय बटनावर देखील क्लिक करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज थांबत आहोत. Thank you.